नमस्कार मंडळी, व्ही एस व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कोळंबी मसाल्याची रेसिपी. इथे मी कोळंबी स्वच्छ करून त्याच्यातील काळा धागा काढून स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मॅरिनेशनसाठी आपण वापरणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट, हळद, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, मीठ, गरम मसाला आणि हे व्यवस्थित कोळंबीला लावून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण कोकळा कोकम आगळ वापरणार आहोत. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ किंवा लिंबू वापरलं तरी चालेल. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये आपण ही कोळंबी फक्त दोन मिनटं परतवून घेणार आहे. दोन मिनिटानंतर कोळंबी परतल्यानंतर आपल्याला ती काढून घ्यायची आहे आणि ह्याच तेलामध्ये नंतर आपल्याला कुटलेला लसूण टाकायचा आहे आणि तोही परतून घ्यायचा आहे. कुटलेला लसूण परतून झाला की त्याच्यामध्ये आपण एक वाटण बनवलेलं आहे ते टाकायचं आहे. या वाटणामध्ये भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे आहे. हे वाटण देखील आपण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत घरगुती लाल तिखट चवीप्रमाणे, त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट, त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही कुठलाही फिश करीचा मसाला घातला तरी चालेल. त्याच्यानंतर आपण कोळंबी टाकून ती चांगली परतून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत कोळंबी परतायची आहे. कोळंबी चांगली मसाल्यात परतली तर मसाला आतपर्यंत कोळंबीत मुरतो. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये गरम केलेलं पाणी ॲड करणार आहोत. पाणी आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर ते मिक्स करून आपल्याला कोळंबी पंधरा मिनिटासाठी स्लो गॅसवर शिजत ठेवायचे आहे आणि कोळंबी शिजल्यावर त्यामध्ये वरतून आपण कोथिंबीर भुरभुरणार आहोत. अशा प्रकारे आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी आवडली का आणि कसं झालं आहे ते. Thank you.